हाय फ्रेंड, आता माझ्या हातामध्ये एक रुमाल आहे. आता ह्या रुमालापासून अम्ब्रेला जादू याने छत्रीची जादू मी आता तुम्हाला दाखवणार आहे. हा बघा, 1 2 3 बोला. 1 2 3.
1 2 3.
हे पहा, आता हे रुमाल आहे आणि आता ह्या रुमालमधून आता मी जादू करणार आहे. गेले गेले
छू.
तर आता ही छत्री झालेली आहे आणि छत्रीमधून मी आता तुम्हाला हे केलेलं आहे. दुसरी आता छत्री काढणार. एक दुसरी छत्री, दुसरी छत्री आहे. आणि तीन छत्र्या झालेल्या आहेत. कशी वाटली छत्री जादू नक्की कळवा. बाय. हॅलो मित्र, कसे आहात? तर आता मी तुम्हाला एक आगळी वेगळी जादू दाखवणार आहे. तर आता बघा लक्षपूर्वक. हे एक आहे माझ्याकडे कंटेनर किंवा एक बॉक्स आहे. हा पूर्ण दिसतोय, हा पूर्ण पोकळ आहे. आणि हे एक आहे आपला कबूतर. कारण पक्ष्यांना वाचवलं पाहिजे म्हणून मी कधी जिवंत कबुतरांना कधीच त्यांना हे त्रास देत नाही आणि तुम्ही पण देऊ नका. कबूतर, चिमण्या, पक्ष्यांना पाणी, दाना पाणी द्या. तर आता उन्हाळा सुरू आहे, तर त्यांना दाना पाणी देत राहा, कारण त्यांना आपल्याशिवाय दुसरं कोण देणार. तर आता हा म्हणून मी हा नकली कबूतर घेतलेला आहे. तर ह्या कबुतराचा आता मी काय जादू करणार आहे ती बघा. तर हे एक कबूतर आहे. आता मी ह्या कबुतराला याच्यामध्ये ठेवणार आहे आणि त्या कबुतराचा एक जादूमध्ये काय रूपांतर होतं ते बघा. तर ही आहे एक कंटेनर, हे आहे कबूतर. आता आपण जादू करूया. बोला आपण गेली गेली छू. तर हे आहे बघा, याच्यामध्ये हे कबूतर टाकलेलं आहे, कबूतर गेलेलं आहे, कबूतर बसलेलं आहे आणि आपण याचा जादू करूया, गेली गेली छू. तर आता बघा काय होते. 1 2 3, गेली गेली छू. या आहू. हे आहे कबुतराचा आता झालेला आहे, गुलदस्ता झालेला आहे. तर ही जादू तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा.